बातमी आहे वाहतूक कोंडीच्या संदर्भातली. नवी मुंबईमध्ये मुंबईमध्ये प्रवेश करताना जे टोल नाके आहेत त्या टोल नाक्यांवरती वाहतूक कोंडी झालेली आहे. खारघर टोल नाका असेल किंवा वाशी टोल नाका असेल, या दोन्ही टोल नाक्यावरती वाहनांच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. संदीप रामदास हे आपले प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत आहेत. संदीप, आता खारघर टोल नाक्यावरची परिस्थिती नेमकी काय आहे?
विलास, या गौरी गणपतीच्या सुट्टींवरनं आणि आज सोमवार असल्यामुळं जी आजची सुट्टी होती ती पण कॅन्सल झाली. कदाचित त्याचा इफेक्ट असेल की मुंबईमध्ये येणाऱ्या वाहनांची गर्दी ही खूप दिसते आपल्याला. सर्व लेन्स ज्या आहेत त्या स्लोली चालू असल्या तरी नेमका त्याच वेळेला खारघर टोल नाक्यावर दोन ट्रॅव्हल्सच्या गाड्यांचा त्याला म्हणूया छोटासा धक्का लागला, मागून एक ऍक्सिडेंट झाला, त्यामुळे त्या लाईनवर लेनवर पण त्याचा परिणाम झालेला आपल्याला दिसला. त्याच्या खारघर टोल नाक्या समोरचा जो ओव्हरब्रिज आहे त्या उड्डाण पुलावर पण पूर्ण वाहनांच्या रांगा आपल्याला पाहायला मिळतात आणि त्या वाहनांच्या रांगा ह्या जवळपास कामोठेपर्यंत पोहोचलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. स्लोली जरी वाहतूक चालू असली तरी त्याचा परिणाम हा हळूहळू वाहतूक कोंडीवर कोंडीच्या रूपात आपल्याला पाहायला मिळाला. सगळ्यात महत्वाचं होतं त्याच्यामध्ये त्या एक एक लेन या दोन गाड्यांच्या झालेल्या ऍक्सिडेंटमुळं जी थोडीशी खोळंबून राहिली, त्याचाही परिणाम पुन्हा मागच्या पूर्ण लेन्सवर वाहतूक आणि गाड्या रांगा लांब लांब जाण्यामध्ये आपल्याला दिसून आला. सोमवार आणि सुट्ट्या संपल्यानंतरची.
धन्यवाद संदीप, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा ही सगळी परिस्थिती खारघर टोल नाक्यावरती निर्माण झाली होती, वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. मी सुद्धा सकाळी जेव्हा ऑफिसला निघालो, स्टुडिओकडे निघालो, तेव्हा याच ट्रॅफिकमध्ये मी सुद्धा अडकलो होतो आणि ही परिस्थिती सध्या जी आहे ती खारघर टोल नाक्यावर आहे आणि वाशी टोल नाक्यावर देखील आहे. त्यामुळे तुम्ही देखील घरातून निघताना थोडंसं लवकर निघा. बकरी ईदसाठी राज्य सरकारनं सोमवारी जाहीर केलेली सुट्टी आता मंगळवारी म्हणजे उद्या मिळणार आहे, कारण काल होणारं चंद्रदर्शन आज होणार असल्यानं ईदची सुट्टी उद्या देण्यात आली आहे. या अचानक बदलामुळे सलग सुट्ट्यांचा प्लॅन करून बाहेरगावी गेलेल्या कर्मचाऱ्यांना मात्र कसरत करावी लागते. त्यामुळे आता विद्यार्थ्यांनाही सोमवारी शाळेत उपस्थित राहावं लागणार आहे. शनिवार, रविवार आणि सोमवार अशी तीन दिवस सुट्टी आल्यानं अनेक जण बाहेरगावी गेले होते. त्यानंतर बातमी आहे पोलिसांना पत्रकाराला केलेल्या धक्काबुक्कीची. लालबागच्या राजाच्या दरबारात काल पोलिसांनी पत्रकाराला धक्काबुक्की केली. पोलिसांचं हे कृत्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. एका वृत्तवाहिनीचे पत्रकार उदय जाधव यांना सहाय्यक पोलीस आयुक्त अजय पाटणकर यांनी ही धक्काबुक्की केली आहे. जाधव हे काही विचारण्यासाठी पाटणकर यांच्याकडे गेले असता त्यांनी ऐकून घेण्याऐवजी या पत्रकाराला जोराचा धक्का दिला आणि ढकलून दिलं. खरं तर लालबागच्या राजाच्या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे आणि या सगळ्याचं नियोजन करताना धक्काबुक्की झाल्याचं प्रकरण काल समोर आलं होतं आणि आता पोलिसांनी पुन्हा एकदा पत्रकारांना धक्काबुक्की केली आहे.
अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत आहेत. अक्षय, नेमकं काय झालं होतं, का पोलीस असं वागले?
विलास, काल सायंकाळी सातच्या सुमारासली ही गोष्ट आहे. उदय जाधव हे एका खासगी वाहिनीचे पत्रकार आहेत आणि ते त्या ठिकाणी लालबागच्या राजाचं कव्हरेज करण्याकरता गेले होते. कव्हरेज दरम्यान पत्रकारांसाठी जी जागा आतमध्ये जाण्यासाठी करण्यात आलेली आहे, या जागेवरनं जाण्यास काही पोलीस कॉन्स्टेबल्सनी कज्जाव घातला, त्यांना जाण्यास परवानगी दिली नाही आणि त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही आमचे त्या ठिकाणी सिनियर्स आहेत त्यांच्याशी संपर्क साधा. आणि उदय जाधव जेव्हा सिनियर्स त्या ठिकाणी ड्युटीवर उपस्थित होते, एसीपी अजय पाटणकर यांना ते विचारायला गेले की आणि विचारताना आपण आपल्या दृश्यात सुद्धा बघू शकतो, त्यांनी त्यांच्याकडे असलेलं मंडळाचं आणि त्यांच्या वृत्तवाहिनीचं दोन्हीही ओळखपत्र दाखवले आणि त्यांनी विनंती केली की या ठिकाणी आतमध्ये मला कव्हरेजचं काम असल्यामुळे तुम्ही मला आतमध्ये सोडण्यात यावं. मात्र पोलिसांनी त्यांची कुठलीही बाब ऐकून न घेता थेट धक्का मारला आणि सोबत तू कोणीही असो आम्हाला त्याचं काही लेनदेन नाही अशा प्रकारची भाषा केली. काल रात्री उशिरापर्यंत या सगळ्या प्रकरणी तक्रार दाखल व्हावी यासाठी उदय जाधव यांनी प्रयत्न केले, मात्र काळाचौकी पोलिसांनी या सगळ्या संदर्भात तक्रार दाखल करून घेतलेली नाही अद्यापही. सोबतच या सगळ्या प्रश्नावर आज पत्रकारांचं एक शिष्टमंडळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेईल. सोबतच पत्रकारांचं एक शिष्टमंडळ पोलीस आयुक्त यांची सुद्धा भेट घेईल आणि या संपूर्ण संबंधित एक काहीतरी तोडगा काढावा आणि अशा पद्धतीची उर्मटपणाची वागणूक जर पोलिसांकडूनच होत असेल तर ते पत्रकारांना होत असेल, सर्वसामान्य जनतेला होत असेल तर नेमका नागरिकांनी विश्वास कुणावर ठेवायचा हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी विलास उपस्थित होतो. कारण त्याच आधी दोन दिवस आधीची गोष्ट जर बघितली तर लालबागच्या राजाच्या ठिकाणी कार्यकर्त्यांना सुद्धा एक मारहाण करताना पोलिसांचंच.
नक्कीच, बरोबर, हे वारंवार घडतंय त्या ठिकाणी आणि हे घडू नये याच्यासाठी आता सगळ्यांनीच काळजी घेण्याची गरज आहे. मग तिथले ते कार्यकर्ते असतील किंवा पोलीस असतील, ह्या सगळ्यांनीच थोडं भान बाळगणं देखील गरजेचं आहे. लालबागच्या राजाच्या दरबारात काल पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये चांगलाच वाद पेटला. हा सगळा वाद सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. पोलिसांनी एकाच्या अंगावर हात उगारल्याचं सीसीटीव्ही स्पष्टपणे दिसतंय. दरम्यान कार्यकर्त्यांनी दादागिरीची भाषा केल्याचा आरोप संबंधित पोलिसांकडून करण्यात येतोय, तर पोलिसच अंगावर धावून आल्याचं मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे. मात्र या सगळ्या प्रकरणी अद्याप पोलीस तक्रार दाखल करण्यात आलेली नाहीये.
कुठल्या गणेश भक्ताची किंवा मंडळाची सुद्धा अशी इच्छा नाही आहे की दोघांचे संबंध बिघडावे. शेवटी असं आहे की दिवस रात्र मंडळाचे कार्यकर्ते रात्रभर न झोपता काम करत असतात, तसे पोलीस सुद्धा रात्रभर न झोपता या ठिकाणी ड्युटी करत असतात. एखाद्या वेळेला एखादं कोणाचं तरी मनाचं संतुलन ढळलं असेल आणि काही चूक त्याच्याकडून झालेली असेल तर त्याच्याबद्दल योग्य ते समज देण्यात येईल आणि तशी मी काळजी घेईन. मी निश्चितपणे याबाबत आपल्या कमिशनर साहेब आहेत यांच्याशी बोलेन आणि याच्यातून मार्ग काढेन.
राज्यात पोलिसांवरील हल्ले अजिबात थांबताना दिसत नाहीयेत. पिंपरी चिंचवडच्या मोशी टोलनाक्याजवळ दुचाकीस्वारानं दुचाकी पोलिसाच्या अंगावर घातली. यात सहाय्यक फौजदार सुरेश चपटे यांचा डावा पाय फ्रॅक्चर झालाय, तर डोक्याला आणि नाकालाही दुखापत झाली आहे. बकरी ईद आणि गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर भोसरी एमआयडीसी पोलिसांकडून नाकाबंदी सुरू होती. त्याचवेळी एका दुचाकीवरून तिघेजण जात असते आणि सुरेश चपटे यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. त्यांनी तिघांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता दुचाकीस्वारानं दुचाकी थेट चपटे यांच्या अंगावर नेत पळ काढला. कल्याणमध्ये पुन्हा एकदा पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला झालाय. मोहने भागात एका पोलीस कर्मचाऱ्याला तरुणानं लोखंडी रॉडनं मारहाण केल्याचं समोर आलंय. उत्तम हडसूळ असं या पोलिसाचं नाव असून ते ठाणे पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. हडसूळ हे मोहने भागात राहतात. शनिवारी सायंकाळी फिरत असताना सचिन शेडगे नावाच्या तरुणानं त्यांच्यावर लोखंडी रॉडनं हल्ला केला. या हल्ल्यात हडसूळ गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सचिन शेडगे विरोधात गुन्हा दाखल झाला असून तो अद्याप फरार आहे. त्यानं हल्ला का केला हे अजून कळू शकलेलं नाहीये. पोलिसांवर हल्ला सत्र सुरू असताना आता कोल्हापूरमध्ये होमगार्डवर कटरनं हल्ला झालाय. काल गौरी गणपतीच्या विसर्जनाच्या वेळी चाकू घेऊन दहशत माजवणारा आरोपी अक्षय बागडे याला होमगार्ड शरद अतिग्रे यांनी ताब्यात घेतलं. पोलीस स्टेशनला नेण्यासाठी होमगार्डनं आरोपी अक्षयला रिक्षात बसवलं, मात्र त्याचवेळी आरोपी अक्षयनं होमगार्डवर आणि रिक्षा चालकावर कटरनं हल्ला चढवला. या हल्ल्यात ते दोघेही जखमी झाले. दोघांनाही जखमी केल्यानंतर आरोपी अक्षय बागडेनं पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र लोकांनी त्याला पकडून चांगला चोप दिला. जखमी होमगार्ड आणि रिक्षा चालकावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर आरोपी अक्षय बागडेला पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय.
गावात त्यांनी दोघा जणांनी मारलं, चाकू हल्ला केला. त्यानंतर गावकऱ्यांनी सांगितलं की त्याने चाकू हल्ला केला आहे. गावकऱ्यांनी त्याला बेदम मारलेलं. त्यानंतर घेऊन आम्ही ताब्यात घेतलं. त्यानंतर घेऊन येतानाच रिक्षावाल्याला पहिल्यांदा त्यानं चाकू मारला. चाकू होता की काय होतं कोणाला हातात ते त्यानं मारला, मला पण जरा मारला आणि ते पशात.
भोसरी जमीन घोटाळ्याच्या आरोपामुळे अडचणीत आलेल्या एकनाथ खडसेंनी पहिल्यांदाच पक्षावर थेट निशाणा साधलाय. भाजपनं अविश्वास दाखवल्यामुळे चाळीस वर्षांची तपश्चर्या धुळीस मिळाल्याची भावना खडसेंनी बोलून दाखवली आहे. जळगावच्या फैजपूर इथल्या मनपा शाळेच्या शताब्दी वर्षपूर्तीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमात शिक्षण मंत्री विनोद तावडे आणि एकनाथ खडसे एकाच व्यासपीठावर आले होते. प्रसार माध्यमांच्या बातम्यांवर आंधळा विश्वास ठेवून नका अशा आशयाचा सल्ला विनोद तावडेंनी उपस्थितांना दिला. मात्र तावडेंच्या त्या वक्तव्यावर कोटी करत एकनाथ खडसेंनी सणसणीत टोला हाणला.
आपण ज्या टीव्हीवर बातम्या बघतो त्या बातम्यांचा आपल्या परिणाम होतो. टीव्हीवरच्या बातम्या सगळ्या खोट्या नसतात, पण सगळ्या खऱ्याच असतात असं नाही. पण ब्रेकिंग न्यूज बघून बघून यांचा भ्रष्टाचार, त्यांचं याव, त्यांचं त्याव, हे नको बाबा, राजकारण आपलं चांगल्या लोकांचं काम नाही, म्हणून राजकारणात न गेलेलं बरं असं वाटतं की नाही?
ते म्हणाले की टीव्हीवर येतं ते किती खरं असतं आणि काय खोटं असतं ह्याच्याविषयी ते त्यांनी एक मत व्यक्त केलं. आणि मी त्यांना बसल्या बसल्या सांगत होतो, अहो ते खरंच ते ते लोक जनता मानो का ना मानो, पण तुमच्या सरकारनं मानलं ना म्हटलं ते तुमच्या म्हणजे आपल्या म्हटलं पाहिजे, आपल्या साऱ्यांचं सरकार आहे. म्हणजे एखाद्याच्या विषयी तुम्ही म्हणत असाल की काही परिणाम नाही, परिणाम झाला ना. या ठिकाणी चाळीस वर्षाचे तपश्चर्या एका क्षणामध्ये गेले ना, गेले की नाही गेली?
गोसीखुर्दसह राज्यातील काही सिंचन प्रकल्पातील निविदा रद्द केल्या तरी त्या गैरव्यवहारांची चौकशी होणारच. निविदा रद्द केल्या म्हणजे गुन्हा रद्द होत नाही असं मुख्यमंत्र्यांनी ठणकावून सांगितलंय. त्यामुळे माजी जलसंपदा मंत्री अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. काही दिवसांआधी मुख्यमंत्र्यांनी चौदा पाटबंधारे प्रकल्पांच्या चौऱ्याण्णव निविदा रद्द केल्या.
निविदा रद्द करताना जो कॅबिनेटने निर्णय केला त्या निर्णयात अतिशय स्पष्टपणे म्हटलंय की या निविदा रद्द झाल्या तरी याची चौकशी केली जाईल, कारण एखाद्या बाबतीत जर गुन्हा घडला असेल तर निविदा रद्द करून तो गुन्हा रद्द करता येत नाही.
मुंबई महानगरपालिकेवर लाचखोरीचा आरोप करणाऱ्या कपिल शर्माला काँग्रेसनं पाठिंबा जाहीर केलाय. अंधेरीतील कपिलच्या वादग्रस्त बंगल्याबाहेरच काँग्रेसनं हे समर्थनाचे पोस्टर्स लावले होते, मात्र परवानगी नसल्यानं पोलिसांनी ते काढून टाकले. असेच पोस्टर्स फिल्म सिटीतील कपिलच्या सेट बाहेरही लावण्यात आले होते, मात्र परवानगी नसल्यानं तेही काढून टाकण्यात आले. दरम्यान कपिलच्या अवैध बांधकामाला मात्र काँग्रेसचा पाठिंबा नसल्याचं स्पष्ट करण्यात येत आहे.
हे बॅनर लावायचं फक्त एवढंच आमचा हेतू आहे की हे जे इलिगल कन्स्ट्रक्शन चालू आहे, कपिल शर्माचाच बंगला नाही म्हणत मी, तिथे सगळे बंगले म्हणतो, त्याला आम्ही सपोर्ट नाही करत आहे. पण कपिल शर्माने जी बी इल्ले इलिगल कन्स्ट्रक्शनसाठी बी एम सीमध्ये जी घुसखोरी चालू आहे त्याच्यासाठी नरेंद्र मोदींना आपला स्वतःचा कॉन्फिडन्स दाखवून, आपल्या स्वतःची हिंमत दाखवून, धमक दाखवून नरेंद्र मोदींना ट्विट केलं. त्याच्या ह्या दिलगिरीसाठी आम्ही त्याचं अभिनंदन करतोय.
ठाण्यातल्या लोढा आणि कल्पतरू बिल्डरला अठराशे झाडं तोडण्याच्या दिलेल्या परवानगीला तात्पुरती स्थगिती दिली असली तरी वाद थांबताना दिसत नाहीये. यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप राष्ट्रवादीने केलाय. संपूर्ण प्रकरणाची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशीची मागणी राष्ट्रवादीने केली आहे. दोन दिवसांआधी सेनेचे खासदार आणि आमदारांनी ठिय्या आंदोलन करत झाडं तोडण्यास दिलेली परवानगी रद्द करण्याची मागणी केली होती. शिवसेनेच्या नेत्यांच्या आंदोलनानंतर अतिरिक्त आयुक्तांनी या निर्णयावर तात्पुरती स्थगिती आणली. दरम्यान वृक्ष प्राधिकरणामध्ये सगळ्या पक्षांचे नगरसेवक आहेत. बहुमतानं झाडं तोडण्याची परवानगी देण्याचा निर्णय झाला, मग शिवसेनेचे खासदार आणि आमदारांचा या निर्णयाला विरोध का, असा सवाल भाजपनं केला.
अशोक वैती माजी महापौर यांनी सभागृहामध्ये शिवसेनेचा माजी महापौरांनी आरोप केला की पन्नास हजार ते लाख रुपये एका झाडामागे चा भ्रष्टाचार झाला आहे. माझी तर मागणी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने आहे की याची पूर्ण अँटी करप्शनच्या मार्फत चौकशी व्हावी, अधिकाऱ्यांची व्हावी आणि वृक्ष प्राधिकरणमधल्या मेंबर्सची व्हावी.
गोव्यातील संघाचे बंडखोर सुभाष वेलिंगकर आणि संजय राऊत यांच्यात गोव्यात एक महत्त्वाची बैठक झाली. सुमारे दोन तास या दोघांमध्ये चर्चा झाली. संजय राऊत यांच्यावर पक्षानं गोवा विधानसभा निवडणुकीची जबाबदारी सोपवली आहे. त्या दृष्टीनं पक्ष बांधणी मजबूत करण्यासाठी शिवसेनेनं आतापासूनच संघातल्या आणि भाजपमधल्या नाराज गटाला आपल्यासोबत घेण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. पणजीत राऊत यांनी प्रमुख नेत्यांसोबत बैठक घेतली, तर दुसरीकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नावाखाली सुभाष वेलिंगकरांची जाहीर सभा पार पडली. या बैठकीत भाजपला निवडणुकीत पराभूत करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. धडाकेबाज कारवाईसाठी ओळखले जाणारे नवी मुंबईचे आयुक्त तुकाराम मुंढेंविरोधात आता गणेश नाईक यांनी दंड थोपटले. मुंढेंच्या कारभाराला हुकुमशाहीची उपमा देत मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रवादीच्या गणेश नाईकांनी दिला. वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात गणेश नाईक बोलत होते. प्रत्यक्षात तुकाराम मुंढेंच्या नावाचा उल्लेख न करता गणेश नाईकांनी त्यांच्यावर टीकास्त्र डागलं. गरज पडली तर मुंढेंविरोधात जेलभरो आंदोलन करू असा इशाराही नाईकांनी दिला.
नवी मुंबईच्या जनतेत आणि नवी मुंबईच्या प्रशासनात समन्वय राहिला नाही अशा पद्धतीची गोष्ट नाही. राष्ट्रवादीची सत्ताधाऱ्यांची काय चर्चा करण्याची गरज नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, जे कायदेशीर बाब आहे ती कायदेशीर बाब झालीच पाहिजे, परंतु ज्या गोष्टी कायद्यानं घडलेल्या आहेत त्या लहरी ममलूक तगडुकाप्रमाणे कोणी जर त्या ठिकाणी डिस्ट्रॉय करायचा प्रयत्न करायचा तर ते आम्ही नाही मान्य.
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करत सीए बनलेल्या अपघातग्रस्त सोमनाथ गिरमची प्रकृती गंभीर आहे. काल जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी सोमनाथ गिरमच्या डॉक्टरांशी चर्चा करून त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली. गरज पडल्यास उपचारासाठी सोमनाथला मुंबईला हलवण्याची तयारी गिरीश महाजन यांनी दाखवली आहे. सोमनाथला तीन दिवसांपूर्वी जबर अपघात झाला आणि ज्यात त्याच्या मणक्याला मोठा मार लागला.
मी डॉक्टरांशी या बाबतीमध्ये बोललो. डॉक्टर चंदनवाले आमचे ससून हॉस्पिटलचे डीन आहेत, त्यांच्याशी मी त्या ठिकाणी बोललो, त्यांना त्या ठिकाणी पाठवलं. संचेती डॉक्टर संचेती आहेत, त्यांचा माझा चांगला परिचय आहे. मी त्यांच्याशी सुद्धा स्वतः त्या ठिकाणी बोललो आणि जी काही मदत लागेल, जी काही गरज असेल ती करण्यासंदर्भामध्ये त्यांना जी आवश्यकता असेल, आवश्यक असेल ती सर्व <clears throat> त्याच्यावर इलाज करण्यासंदर्भामध्ये मी त्या ठिकाणी त्यांच्याशी बोललेलो आहे. आणि गरज पडली तर पुन्हा मुंबईला हायर सेंटरला त्या ठिकाणी नेण्याची तयारी आपण त्या ठिकाणी दाखवली आहे.
अहमदनगर जिल्ह्यातल्या नवलेवाडीचे केंद्रीय राखीव दलाचे जवान तान्हाजी नवलेंना छत्तीसगडमध्ये वीरमरण प्राप्त झालं. काल नवलेवाडीत तान्हाजी नवले यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. तान्हाजी नवले अमर रहेच्या घोषणांनी तान्हाजी नवलेंना पंचक्रोशीतल्या नागरिकांनी अखेरचा निरोप दिला. शुक्रवारी सराव सुरू असताना नक्षल्यांनी केलेल्या हल्ल्यात त्यांना वीरमरण आलं. तान्हाजी नवले यांनी अठरा वर्ष केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या माध्यमातून देशाची सेवा केली. दोन महिन्यांपूर्वी त्यांना छत्तीसगडमध्ये पदोन्नती मिळाली होती, तर दोन वर्षांनी ते निवृत्त होणार होते. औरंगाबादमध्ये रस्त्यात जागोजागी पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघात होऊन एक जवान गंभीररित्या जखमी झालाय. आभादेव जाधव असं जवानाचं नाव आहे. आभादेव यांची अरुणाचल प्रदेशमध्ये नियुक्ती झाली आहे. सुट्टीत ते सध्या गावी आलेत. काल रेल्वे स्टेशनकडे जात असताना खड्ड्यामुळे त्यांच्या दुचाकीला अपघात झाला. यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून घाटे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान खड्ड्यांमुळे अपघातांची संख्या वाढली असून खड्डे दुरुस्त करण्याची मागणी नागरिक करतायत. मुंबईतल्या वांद्र्यात सध्या माउंट मेरीची जत्रा भरली आहे. गेल्या शंभर वर्षांपासून या जत्रेचं आयोजन केलं जातं. अ लेडी ऑफ फातिमा म्हणजेच येशू ख्रिस्ताच्या आईच्या जन्मदिनानिमित्त भरणाऱ्या या जत्रेत सर्वधर्मी मुंबईकर सारख्याच उत्साहानं सहभागी होतात. रंगीत मेणबत्त्यांनी आपली गाराणी माउंट मेरीकडे मांडतात. दरवर्षी गणेशोत्सवाच्या काळात आठ दिवस भरणाऱ्या या जत्रेत मुंबईतील धार्मिक सलोखा आणि एकोप्याचं दर्शन होत असतं. क्रिकेटचा देव अर्थात मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर लालबागच्या राजाच्या चरणी लीन झाला. यावेळी पत्नी अंजली आणि मुलगा अर्जुनही सोबत होते. लालबागच्या राजाला मनोभावे वंदन करून तेंडुलकर कुटुंब रवाना झालं. राज्यभरात गणेशोत्सवाचा जल्लोष सुरू आहे. मात्र क्रिकेटचा देव आपल्या लाडक्या देवाच्या भेटीला आल्यामुळे भाविकांनी दोघांच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काल पुण्यातल्या गणपतीचं सहकुटुंब दर्शन घेतलं. आधी राज ठाकरे हे मुलगा अमित आणि मुलगी उर्वशीसह दगडूशेठ हलवाईच्या दर्शनासाठी दाखल झाले. उर्वशीने दगडूशेठ हलवाईच्या गणपतीची आरती केली. त्यानंतर राज ठाकरे यांनी राजाराम मंडळ, मंडईतला गणपती आणि इतर प्रसिद्ध मंडळांमध्ये हजेरी लावून गणरायाची आराधना केली.
पुण्याच्या वाहतूक कोंडीचा फटका राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांना बसल्यानं त्यांच्यावर रिक्षानं प्रवास करण्याची वेळ आली. पुण्यातल्या मानाच्या गणपतींच्या दर्शनासाठी अजित पवार पुण्यात आले. कसबा गणपती आणि तांबडी जोगेश्वरी गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर अजित पवार केसरीवाड्यातल्या दर्शनासाठी निघाले. मात्र आप्पा बळवंत चौकात वाहतूक कोंडी झाली आणि त्यामुळे पवारांनी चक्क रिक्षा पकडली. केसरीवाड्यात ते गेले त्यावेळी त्यांच्यासोबत महापौर प्रशांत जगताप, सभागृह नेते शंकर केमसे देखील उपस्थित होते. अभिनेता अभिषेक बच्चन आणि पत्नी ऐश्वर्या राय बच्चन यांनी भायखळ्यातल्या माणकेश्वराचं दर्शन घेतलं. माणकेश्वर गणपती मंडळाला अभिषेक आणि ऐश्वर्यानं भेट दिली. त्यावेळी भाविकांनी ऐश्वर्या आणि अभिषेकला पाहण्यासाठी गर्दी केल्यानं दोघांनी लोकांमधून वाट काढत दर्शन घ्यावं लागलं. कल्याणमध्ये वयोवृद्ध पती पत्नीवर प्राणघातक हल्ला झालाय. कल्याण पश्चिमेच्या बेतूरकरपाडा परिसरात ही घटना घडली आहे. दोघे जण अंगणात झोपले असताना हा हल्ला करण्यात आलाय. यात पासष्ट वर्षीय लहू बेतूरकर यांचा जागीच मृत्यू झालाय, तर त्यांची पत्नी जया बेतूरकर गंभीर जखमी झाल्यात. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी बाजारपेठ पोलिसांनी तपास सुरू केला असून पूर्व वैमनस्यातून ही घटना घडल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. मुंबईतल्या प्रसिद्ध बोहरी मशिदीच्या कंपाऊंडचं काम सुरू असताना एक भिंत कोसळली आहे. रात्री बारा वाजताच्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार कोणालाही इजा झालेली नाहीये, मात्र काही लोक ढिगाऱ्याखाली दबले असल्याची भीती स्थानिकांनी व्यक्त केली आहे. घटना घडल्यानंतर याची माहिती पोलीस आणि अग्निशमन दलाला मिळाली, मात्र पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी उशिरा पोहोचल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. धुळ्यात तलाठ्याच्या परीक्षेत हायटेक कॉपी करणाऱ्या कॉपी बहादराला अटक करण्यात आली आहे. धुळ्यातल्या S S V P S अभियांत्रिकी महाविद्यालयात हा प्रकार घडलाय. मदन गुनसिंगे असं कॉपी बहादराचं नाव असून तो जालना जिल्ह्यातल्या कौचलवाडी इथला रहिवासी आहे. अप्पर तहसीलदार ज्योती देवरे यांचं पथक परीक्षा केंद्रावर पाहणीसाठी आलं असता मदननं कानाला रुमाल बांधला होता. देवरे यांना शंका आल्यानं त्यांनी त्याचा रुमाल काढला असता मदनच्या रुमालात ब्ल्यूटूथ आढळून आलं. तसंच त्याच्याकडून सिम कार्डही जप्त करण्यात आले. यावेळी मदन गुसिंगेनं देवरे आणि आणखी एका पोलीस कर्मचाऱ्याला धक्काबुक्की केली. दरम्यान देवपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जैतापूरच्या समुद्रकिनाऱ्यावर जखमी अवस्थेत आढळलेल्या ब्ल्यू व्हेलला जीवदान मिळालं. बचाव पथकाच्या पाच तासांच्या अथक प्रयत्नानंतर व्हेलनं पुन्हा पाण्यात सूर मारला. शनिवारी संध्याकाळी स्थानिक मच्छीमारांना ब्ल्यू व्हेल जखमी अवस्थेत आढळला होता. मात्र अंधारामुळे त्याच्यावर उपचार करणं शक्य नव्हतं. त्यामुळे काल सकाळी बचाव पथकाकडून ब्ल्यू व्हेलवर उपचार सुरू करण्यात आले. डॉक्टर सुनील राणे यांच्या पथकानं वन विभागासह समुद्रात जाऊन व्हेलवर उपचार केले. तब्बल पाच तासांच्या प्रयत्नानंतर जखमी व्हेलला समुद्रात खोल पाण्यात सोडण्यात यश आलं.
अहमदनगरमध्ये अखिल भारतीय व्यक्तिचित्रण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. ज्येष्ठ चित्रकार गोपाळ देऊस्कर यांच्या स्मरणार्थ या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. देशभरातील अनेक प्रसिद्ध चित्रकारांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. यंदाचा पहिला कला महर्षी र बा केळकर स्मृती पुरस्कार ज्येष्ठ चित्रकार सुहास बहुळकर यांना प्रदान करण्यात आला. एक लाख रुपये आणि सन्मान चिन्ह असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल फाउंडेशननं या स्पर्धेचं आयोजन केलं. नागपुरात काल स्वर्गीय अनिल कुमार स्मृती पत्रकारिता पुरस्कार सोहळा पार पडला. यंदाचा हा पुरस्कार सकाळ वर्तमानपत्राच्या मुंबईच्या प्रतिनिधी मृणालिनी नानिवडेकर आणि महाराष्ट्र टाइम्सचे नागपूरचे प्रतिनिधी अविनाश महालक्ष्मी यांना प्रदान करण्यात आला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पंजाबच्या उच्च न्यायालयाचे न्यायाधीश अरुण चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. तर एबीपी माझाचे संपादक राजू खांडेकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विदर्भ गौरव प्रतिष्ठान आणि नागपूर श्रमिक पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमानं चाळीस वर्षांपासून हा पुरस्कार देण्यात येतोय.